बाबासाहेबांच्या बुटावर नाक घासून माफी मागा, अन्यथा अमोल मिटकरींचा जितेंद्र आव्हाडांवर हल्लाबोल. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एस सी ई आर टीने राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडलाय. त्यावर आक्षेप आणि सूचना मागवण्यात आल्या आहेत. मात्र त्यावरून राज्यात आता नव्या वादाची ठिणगी पडली आहे. मनुस्मृतीतील श्लोकाचा अभ्यासक्रमात समावेश करण्याबाबत वादंग सुरू असताना आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा या निर्णयाला टोकाचा विरोध केला आहे. त्यांनी आज एकोणतीस मे थेट रायगडच्या महाड येथील चवदार तळ्यावर जात मनुस्मृतीचं दहन करत सरकारच्या या निर्णयाचा निषेध केला आहे. त्यावरून राज्याचे राजकारण नव्यानं तापलेलं असून आता ajitpawar गटाचे नेते अमोल मिटकरींनी जोरदार टीका करत जितेंद्र आव्हाडांवर दे राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. महाडमध्ये मनुस्मृतीचं दहन करताना स्टंटबाजीच्या नादात जितेंद्र आव्हाडांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडल्यावरून राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी जोरदार टीका केली. या संदर्भात आव्हाडांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी आमदार अमोल मिटकरींनी केली आहे. या संदर्भात आव्हाडांनी महाड येथे बाबासाहेबांच्या बुटावर नाक घासून माफी मागितली पाहिजे, असं न केल्यास राज्यभरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा यावेळी आमदार अमोल मिटकरींनी इशारा दिला आहे.
स्टंटबाजीच्या नादात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे आंदोलनामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो फाडले. ही फार मोठी चूक आहे. आव्हाडांनी स्टंटबाजी करताना इतकीही गोष्ट त्यांच्या ध्यानात येऊ नये की आपण पोस्टर फाडत असताना बाबासाहेबांचा फोटो फाडतो आहोत. ही चूक अक्षम्य आहे. याची गंभीर दखल देशाने सुद्धा घेतलेली आहे. या घटनेचा प्रथमतः मी निषेध व्यक्त करतो आणि ज्या आव्हाडांनी परमपूज्य बाबासाहेबांच्या प्रतिमेचे प्रतिमेला फाडून हा राष्ट्राचा अवमान केला त्याबद्दल त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जर आव्हाडांनी चोवीस तासाच्या आत माफी मागितली नाही किंवा महाडलाच बाबासाहेबांच्या बुटावर नाक घासून तिथं प्रायश्चित्त केलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. कारण हा अपमान कोण्या एका समाजाचा नाही तर हा अपमान देशाचा अपमान आहे, तो राष्ट्रद्रोह आहे. स्टंटबाजीच्या नादात राष्ट्रद्रोह करणाऱ्या आव्हाडांनी तात्काळ माफी मागावी.
Bureau report, S B N Marathi, Mahad.